गंगापूर तालुक्यामध्ये माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली असून अपघातात मृत्युमुखी पडलेल्या चार जणांच्या अंगावरून एक लाख सत्तर हजार रुपये सोन्याचे दागिने यासोबतच तेरा हजार रुपये रोख रक्कम चोरट्यांनी लांबवल्याचा प्रकार घडला असून सदर प्रकार समाजसेवक अमोल जगताप व राहुल वानखेडे यांच्या सतर्कतेमुळे उघडकीस आला असून गंगापूर पोलीस ठाण्यात या प्रकरणात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की बुधवारी रात्री दहा ते साडेदहाच्या दरम्यान शेलेगाव पोलीस ठाणे हद्दीतील तांबूसगोटा फाटा येथे देवदर्शनासाठी आलेल्या भाविकांच्या गाडीचा अपघात झाला होता. यामध्ये चार जण जखमी झाले होते. त्यानंतर गंगापूर येथील शासकीय रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात आले तेव्हा वैद्यकीय अधिकाऱ्यांनी या चौघांना तपासून मृत घोषित केले. त्यामुळे मृत व्यक्तींना नवीन ओपीडी रूममध्ये ठेवले होते. गुरुवारी सकाळी मृत व्यक्तींचे नातलग दवाखान्यात आले असता मृत व्यक्तीच्या अंगावरच्या तब्बल एक लाख सत्तर हजार रुपयांचे सोन्याचे दागिने अज्ञात चोरट्याने लंपास केले असून रोख रक्कम तेरा हजार रुपयावरही चोरट्यांनी डल्ला मारल्याचे त्यांच्या लक्षात आले. मृत व्यक्तींचा नातेवाईक असणारा मणिकंठा रमेश श्याम शेट्टी राहणार कोंडागड डप्पा हैदराबाद यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार गंगापूर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामध्ये प्रेमलता श्याम शेट्टी यांच्या अंगावर एक लाख रुपयांच्या दोन तोळ्यांच्या सोन्याच्या चार बांगड्या, दीड लाख रुपयांचे तीन तोळ्यांचे दोन पदरी साखळी साखळी असलेले सोन्याचे पदक, अक्षिता श्यामशेट्टीच्या हातातील वीस हजार रुपयांची चार ग्रॅम सोन्याची अंगठी चोरीला गेलेली आहे. याशिवाय जखमी व्यंकटेश श्यामशेट्टी यांच्या खिशात असलेले तेरा हजार रुपयेसुद्धा कुणीतरी काढून घेतल्याचे समोर आले. दरम्यान गंगापूर तालुक्यामध्ये कुठेही अपघात झाला तर मृतांच्या अंगावरील दागिने व रोख रक्कम काढण्याचे प्रकार यापूर्वी घडले असल्याची कुजबूज गंगापूर शहरात सुरू असून आज गुन्हा दाखल झालेल्या चोरीच्या गुन्ह्याला वाचा फोडण्याचे काम समाजसेवक अमोल जगताप व राहुल वानखेडे यांनी केले असून दागिने गंगापूरला मृतदेह आणताना चोरले की रुग्णालयातून कुणी गायब केले यावर प्रश्नचिन्ह उठत असून रुग्णालयात दाखल करेपर्यंत मृताच्या अंगावर सोने असल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले असून अपघातात मृत्युमुखी पडलेल्या मृतांच्या टाळूवरचे लोणी खाणारा व त्यांना मदत करणारा आका कोण याचा शोध लावण्याचे आव्हान गंगापूर पोलिसांपुढे उभे ठाकले आहे.
मेरा नाम मणिकंठा है. कल रात मेरा फैमिली वो मिनी ताजमहल का देखने के बाद शिरडी वापस जाने के टाइम में इधर नाम क्या है, गंगा गंगापुर में एक्सीडेंट हो गया.
गंगापुर.
वो उधर वो मेरा मम्मी का उस उधर गवर्नमेंट हॉस्पिटल में एडमिट एडमिट किया. एडमिट के एडमिट होने के बाद उसका थोड़ा gold three to four four to five grams चोरी हो गया. वो आसपास में पुलिस स्टेशन को तुला तुला फोर टू फाइव ग्राम्स तुला चोरी हो गया.
तोला.
मैं आसपास का पुलिस स्टेशन में आया. वो इधर लोकल भाई साहब अमोल भाई, राहुल भाई और शिरडी से साई, वो लोग आके मेरे को सपोर्ट दिया. और सपोर्ट देने के बाद वो पुलिस वाला मेरा एफ I R लिया.
पहले एफ I R नहीं ले रहे थे क्या?
पहले वो उसको पूछा, वो बाद में थोड़ा कंडीशन में एफ I R लगना पड़ेगा बोले तो लग लग दिया.
अच्छा, बाद में इधर लोकल बंदों ने आपको हेल्प किया?
लोक, लोकल बंदों ने मेरे को हेल्प किया. Thank you for everyone.
तो बाद में उन्होंने F I R. Okay.
Road में एक्सीडेंट हो गया ना, वो उधर भी हेल्प कर दिया मेरा फैमिली को. Thank you so much.
Okay.